नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. एच डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंट या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. गेल्या बारा तेरा दिवसापासून सतत पडणाऱ्या पावसामुळं आपल्या ह्या टोमॅटो पिकावरती फायद्यापेक्षा तोटे जास्त झाले. फायदा फक्त एकच झाला का फवारणीसाठी कोरडं वातावरण मिळालं, बऱ्यापैकी आपल्याला फवारणी करण्यास चान्स मिळाला. पण तोटे सर्वात जास्त होण्याचे कारण ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. त्याचं पहिलं कारण म्हणजे क्लोरोफिल निर्मितीसाठी पुरेसा सूर्यप्रकाश नव्हता आणि सूर्यप्रकाश जरी नंतर पडला त्याच्यासाठी आपल्याला पुरेपूर अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन नसल्यामुळं पावसाळी वातावरणामध्ये त्याच्यासाठी आपल्याला तिथं अन्नद्रव्यांची उपलब्धता नसल्यामुळं तिथं सर्वात जास्त आपल्याला प्लॉट स्ट्रेसमध्ये जाताना दिसले. हा पहिला तोटा आपल्याला या प्लॉटांवरती दिसतोय. त्याच्यानंतर सतत पडणाऱ्या पावसानंतर अचानक सूर्यप्रकाश मिळाला. अचानक सूर्यप्रकाश मिळाल्यानंतर झाडांमध्ये अन्नद्रव्यांची उपलब्धता नसल्यामुळं, पुरेसं अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन नसल्यामुळं तिथं आपले प्लॉट स्ट्रेसमध्ये गेले. परिणामी तिथं कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटांवरती जास्त प्रमाणात दिसला. हा दुसरा तोटा तिथं आपल्याला बघायला मिळाला. त्याच्यानंतर अचानक टेम्परेचर किंवा अचानक तापमान वाढल्यामुळं सर्वात जास्त म्हणजे पांढऱ्या माशीचा आणि तुडतुड्यांचं प्रमाण आपल्या प्लॉटांवरती बघायला मिळालं. कारण सतत पडणाऱ्या पावसामुळे फवारणी शेड्यूल पूर्ण डिस्टर्ब होतं. तिथं कोणत्याही प्रकारे कीटकनाशकाची फवारणी करताना सुद्धा अडचणी आल्या किंवा पाऊस झाला धुवून गेलं, या समस्या आल्यामुळं आपल्याला पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटांवरती सर्वात जास्त आपल्याला पाहायला मिळाला. त्याचबरोबर आपल्या प्लॉटांची सर्वात जास्त नाजूक अवस्था असते, म्हणजे की नाजूक भाग जो असतो आपल्याला फुलकळी. कोणत्याही वातावरणामध्ये जर अचानक बदल झाला, प्रत्येक वातावरणामध्ये सेट होत असताना या फुलकळीची अवस्था बदलत असते. या बदलत्या अवस्थेमध्ये जर तिथं अचानक वातावरणामध्ये जर बदल झाला तर तिथं ड्रॉपिंग समस्या सर्वात जास्त होत असते किंवा फुलगळ सर्वात जास्त होत असते. कारण पुरेपूर उपलब्ध नसलेली अन्नद्रव्य, त्याचबरोबर वातावरणातला बदल या कारणामुळं आणि त्याचबरोबर तिथं होणारा रोगाचा प्रादुर्भाव, या गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा फुल ड्रॉपिंग किंवा फुल गळण्याची समस्या सर्वात जास्त होत असते. हे सर्वात जास्त नुकसान हे आपल्या प्लॉटांवरती आपल्याला बघायला मिळतं. ह्या सर्व तोट्यांना कारणीभूत असणारं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ते आपल्या मुळांची कंडिशन किंवा मुळांची अवस्था ही जर डेव्हलप नसेल किंवा मुळी जर चालू नसेल, परिणामी आपले तिथं सर्वात जास्त तोटे होतात, उत्पादन घटतं, सगळ्या गोष्टींचं नुकसान ही एकखटी या मुळांवर अवलंबून आहे. आता ती का न झाली? कारण सतत पडणाऱ्या पावसामुळे तिथं अन्नद्रव्य व्यवस्थापन करता आलं नाही. त्याच्यानंतर अचानक सूर्यप्रकाश मिळाल्यानंतर मुळी डेव्हलप करण्यासाठी खटाटोप करावं तर तिथं पुरेसं अन्नद्रव्य उपलब्ध नसल्यामुळं तिथं पूर्ण स्ट्रेसमध्ये प्लॉट गेला आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन करावं ते ते त्याच्यामध्ये आपल्याला वातावरणाची साथ भेटत नाही किंवा तेवढा कालावधी आपल्याजवळ शिल्लक राहत नाही, परिणामी त्याचे तोटे आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर प्लॉटमध्ये व्हिजिट करत असताना सर्वात जास्त ह्या क्रिटिकल कंडिशनला किंवा ह्या वातावरणामध्ये जिथं फळ सेटिंग झालेली त्या प्लॉटांवरती सर्वात जास्त झांतोचा प्रादुर्भाव झाला आहे. तिथं त्याला आपण झांतो म्हणतो, जीवाणूजन्य करपा म्हणतो, त्याला आपण बॅक्टेरियल करपा पण म्हणतो. या रोगाचा प्रादुर्भाव सर्वात जास्त आपल्याला टोमॅटो पिकावर बघायला मिळाला. या झांतो रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला एक टाईम आपल्याला पानांवरती असला तर एक टाईम आपल्याला त्या गोष्टीचं टेन्शन राहत नाही, पण आपलं फळ सेटिंग झाले, फळावरती जर याचे इन्फेक्शन जर जास्त दिसले तर सर्वात जास्त टेन्शनचं काम म्हणजे तिथं पूर्ण आपलं उत्पादनामध्येच पूर्णतः घट होत असते, ते आपल्या मुळावरतीच घाव घातलेला असतो. त्याच्यामुळं हा झांतो याच्यावरती आपल्याला कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे, त्याच्यावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. या फळावरती या झांतूची लागण झाल्यानंतर आपण जे स्वप्न बघितलेलं असते का आपला उत्पादन किंवा आपलं टार्गेट पुरं झालं पाहिजे, किंवा इतकी मेहनत करूनही जर झांतो या रोगाचा प्रादुर्भाव झाला असेल तर अधिक वाढू नये, त्याकरिता आपण चार फवारण्या अतिशय प्रभावशाली कॉम्बिनेशन असलेलं आणि स्वस्त आणि व्यवस्थित काम करणारे या क्रिटिकल वातावरणामध्ये त्या फवारण्या कोणत्या त्या आपण त्या फवारणीच्या माध्यमातून कंट्रोल ठेवू. त्या फवारण्या बघू पहिले. त्याच्यामध्ये आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. ढगाळ वातावरण जर असेल, अर्थात सूर्यप्रकाश जर तिथं नसेल, त्या ठिकाणी आपल्याला कुमान चारशे मिली घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अँट्राकॉल तीनशे ग्रॅम घ्यायचं आहे आणि आपल्याला सिलिकॉन पावडर त्याच्यामध्ये टाकायची ऐंशी टक्केवाली पाचशे ग्रॅम ही दोनशे लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल अशी फवारणी इथं आपल्याला घ्यायची. त्याच्यानंतरची फवारणी समजा आपल्याला जर सूर्यप्रकाश चांगला आहे, तीन ते चार तास आपल्याला सूर्यप्रकाश मिळणार आहे, त्या अवस्थेमध्ये कॅब्रिटॉप सहाशे ग्रॅम, स्टेप्टोसायक्लिन तिथं आपल्याला घ्यायचे अठरा ग्रॅम हे दोनशे लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल या पद्धतीनं आपल्याला फवारणी करून घेणं गरजेचे आहे. त्यानंतरची पुढची फवारणी आपल्याला घ्यायची आहे की ढगाळ जर वातावरण असेल त्यावेळेस आपल्याला कुप्रोफिक्स घ्यायचे आपल्याला चारशे ग्रॅम, त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचे व्हॅलिडामायसिन चारशे मिली हे दोनशे लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल या पद्धतीनं फवारणी करून घेणं आपल्याला गरजेचं आहे. याच पुढील फवारणीमध्ये जर आपल्याला जर सूर्यप्रकाश जर चांगला असेल त्या कंडिशनला आपल्याला कर्जेट सहाशे ग्रॅम घ्यायचे, त्याच्यामध्ये कोसाईट दोन हजार हे घ्यायचे दोनशे ग्रॅम हे दोनशे लिटर पाण्याला घेऊन कव्हरेज मिळेल या पद्धतीनं आपल्याला फवारणी करून घेणं गरजेचं आहे. या फवारणी करत असताना याचा अतिरेक जास्त करू नका किंवा ह्या कॉम्बिनेशनमध्ये कोणत्याही प्रकारचा इतर कॉम्बिनेशन करू नका, कारण अन्नद्रव्यांची उपलब्ध नसल्यामुळे आपला प्लॉट पहिल्यापासून स्ट्रेसमध्ये असल्यामुळं ते रिकव्हरीला अडचण देणार आहे. त्याकरता अन्नद्रव्यांचं जर व्यवस्थापन चांगलं असेल तर प्लॉट लवकर रिकवर होतं. त्याच्यासाठी खतांचं व्यवस्थापन पण हे स्प्रे करत असताना देणं खूप गरजेचं राहणार आहे. ते खतांचं व्यवस्थापन कसं असायला पाहिजे त्या संदर्भातला आपण व्हिडिओ मागच्या वेळेस दिलेला आहे, तो व्हिडिओ आपण चॅनलवर जाऊन सर्च करा, ती पूर्ण माहिती तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटून जाणार आहे. आता हे सगळं करत असताना हे फवारणी शेड्यूल समजून घ्या पहिले, कारण फवारणी शेड्यूल जर समजलं तरच आपल्याला या गोष्टी कंट्रोलमध्ये राहणार आहे. आता त्याच्यामध्ये सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट या दोन्ही गोष्टी जर कळाल्या तर अतिशय आपल्याला रोगावर कंट्रोल मिळवण्यासाठी सोपं जाणार आहे. आता त्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा मनामध्ये प्रश्न येईल किंवा एक शंका पण आली असेल किंवा तो विचार पण आला असेल की सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट आम्हाला फरक समजत नाही का, पण त्याचं कारण आणि उद्देश वेगळा आहे, त्याच्यामुळे ते रिपीट करायचं कारण आहे. कारण ह्या वातावरणामध्ये शेतकरी स्टेबल राहत नाही, अर्थात साहजिक गोष्ट आहे, कारण मानसिकता राहत नाही तशी. जर वातावरण खराब झालं तर एखादा चांगल्या प्रकारे स्ट्रॉंग स्प्रे करून घेणं आणि चिंतामुक्त होणं हा प्रकार शेतकऱ्यांचा भीतीपोटी तयार होतो. परिणामी तिथं माहीत असून सुद्धा या गोष्टी घडल्या जातात. हे प्रॅक्टिकली या अनुभवातले.
त्याच्यामुळे एक सजेस्ट करणं ही मी माझी प्राथमिक भूमिका म्हणून मी ती तिथं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कारण अशा स्ट्रॉंग डोसमध्ये किंवा अशा स्ट्रॉंग केमिकलच्या फवारणीमुळं हे स्ट्रेस गेलेले प्लॉट आपल्याला रिकव्हरीसाठी अडचण येणार आहे. कारण रिकवर हा शब्द मी भरपूर वेळा वापरला. अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन आपलं कमी पडतं, ते पुरेपूर करे केलं कसं गेलं पाहिजे, हे शब्द आम्ही बरेच वेळा रिपीट रिपीट केलेले. ते रिपीट करण्याचं कारण म्हणजे एक आपल्या या वातावरणाशी संलग्न असलेल्या गोष्टी आपण कशा पूरक करून शांततेत कसा विचार करून या गोष्टीकडे लक्ष देऊन आपला प्लॉट चांगल्या प्रकारे डेव्हलप करता येईल, हा सर्वात मोठा प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून हा अट्टाहास असतो. त्यामध्ये एक काय होतं की ज्यावेळेस आपण स्ट्रॉंग डोस घेतो क्रिटिकल कंडिशन किंवा ढगाळ वातावरणामध्ये, समजा सिस्टमॅटिक जर स्प्रे केला, भीतीपोटी हा स्प्रे घेऊन टाकतो, त्यावेळेस जर स्प्रे केला तिथे त्या औषधाचा रिझल्ट मिळत नाही, तिचा जो अपेक्षित परिणाम आहे तो बघायला मिळत नाही, परिणामी खर्च होऊन जातो. खर्च झाल्यानंतर तिथं प्लॉट पण अजून नुकसानीमध्ये जातो आणि मानसिक टेन्शन पण जास्त वाढतं का इतका महागाचा स्प्रे करून पण आपला प्लॉट कंट्रोलमध्ये का नाही. ह्या बऱ्याचशा समस्या, या अडचणी आपल्याला ह्यानंतर दिसल्या जातं. पण ज्यावेळेस आपण स्प्रेचं डिसिजन घेतो त्यावेळेस ही सगळी संकल्पना किंवा ही कन्सेप्ट ही सगळी आपल्याकडे माहिती असताना सुद्धा आपण ती साईडला ठेवतो. का का सर्वात पहिली भीती असते का माझा प्लॉट माझा प्लॉट कोणत्याही कंडिशनला खराब न हो, ही अपेक्षा आणि ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये असते. त्याच्यामुळे ती भीती शक्यतो किंवा ती स्टेबिलिटी किंवा मनाची शांतता ठेवून जर विचार केला तर आपल्याला बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा चांगल्या प्रकारे आपल्याला प्लॉट डेव्हलप करता येईल, हे शाश्वत खरं आहे. संत तुकाराम महाराजांचा एक प्रमाणे, धीर तो कारण साह्य होतो नारायण, नेदी होऊ शीन वाहो चिंता दासाशी. अर्थात कोणतंही काम करताना धीर धरून किंवा कोणताही निर्णय घेताना धीर धरून जर निर्णय घेतला तर त्याचा फायदा होत असतो. त्याचा सत्विचारी निर्णायक भगवंत त्याची सहायता करत असतो, कारण भगवंताला प्रत्येकाची काळजी असते, प्रत्येकाची चिंता असते. त्याच्यामुळं शांत आणि संयमीने जर निर्णय घेतला तर तो निर्णय आपल्याला चांगला आणि फायदेशीर ठरत असतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या ज्या शंका असेल त्या कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा, जेणेकरून आम्ही त्या शंकेचं निरसन आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. धन्यवाद.